हाय मित्र, ताई, दादानो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ बरं का. आता आमच्या हे येडोबाची यात्रा तुम्हाला दाखवते. बघा, हे येडोबाचं मंदिर आहे, पाठीमागे दिसतं तुम्हाला. आज यात्रे स्वरूप कसं आहे काय ते आजच्या यात्रा चालू झाली आहे. तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, पूर्ण शेवटपर्यंत बघा कशी असते यात्रा काय नाही. तुम्हाला सर्व सबीना ते दाखवलं जाईल सगळं. येडोबाचं मंदिर आहे बाबा, इथं नंदी आहे. किती मोठा आहे, कसा आहे, तो बाजून दाखवतो बघा. हे बघा. तेव्हा ही दक्षिण बाजूचं प्रवेशद्वार आहे. अजून गर्दी नाही, सुरुवात आहे, त्यामुळे गर्दी नाही. तेव्हा नंबर, दर्शनाला नंबर आहे. तेव्हा शिखर. तुम्हाला शिखर दाखवतो. तेव्हा शिखर आहे, मेन गाभारा आणि देवाला इथं शिखर आहे. इथं मेन मूर्ती आहे शिखराखाली. तेव्हा इकडे जाणोबाईचं मंदिर आहे. तेव्हा हे दर्शनाची गर्दी, मुखदर्शनाची गर्दी आहे. तुम्ही बघू शकता किती लांब आहे. तेव्हा चौबाजून तुम्हाला फिरून दाखवतोय मंदिर. आणि दुपारी 12 वाजता सबीना ठेवला जातो. दुपारी 12 वाजता असतोय, तुम्हाला दुपारी 12 वाजता दाखवला जातो. तेव्हा उत्तरद्वार आहे मंदिराचं, उत्तरद्वार आहे. तेव्हा पहिला शिखर, उत्तरद्वार. पुढं तुम्हाला मुख्य द्वार सुद्धा दाखवले मगाशी, आता याचं दाखवतो तुम्हाला. मुख्य द्वार आहे. दाखवतो.
मुख्य पुरे पुरे मुख्यद्वार आहे. गर्दी आहे बघा.